बाजारात मिळणारा समोसा जर आपण घरी ट्राय केला तर हॅलो नमस्कार, मी नूतन तुम्हा सर्वांचं Mom's food kattaमध्ये स्वागत करते. आज मी केलेला आहे मिनी समोसा आणि क्रंच तर पहा किती अप्रतिम आला आहे आणि टेस्ट तर इतकीच छान होती. तर चला आज ना मस्त मिनी समोसाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सोबत केलेली आहे मस्त अशी चिंचेची चटणी. तर तुम्हाला समोसा आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा फ्रेंड्स. तर सर्वप्रथम खलबत्त्यामध्ये 2 चमचे धणे घातलेले आहेत, 1 चमचाभर जिरं आणि अर्धा चमचा बडीशेप घालायची आणि ह्याला ना जाडसर ठेचून घ्यायचं. जर तुम्हाला खलबत्त्यात करायचं नसेल तर हा कूट जो आहे ना हा तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकता. पण लक्षात घ्या फ्रेंड्स, आपल्याला जाडसर असा कूट तयार करायचा आहे, अगदी बारीक अशी पावडर तयार करायची नाही. त्यानंतर त्याच खलबत्त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि एक 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता ह्याची देखील आपण जाडसर अशी पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मिरची आणि लसूणची जी पेस्ट तयार करून घेतली होती ती घालायची आहे. 2 मिनटं परतून घ्यायचं आणि नंतर धणे, बडीशेप, जिऱ्याची पेस्ट घालायची. ती व्यवस्थित परतली की त्यामध्ये 2-3 चमचे शेंगदाणे आणि 2-4 चमचे हिरवे वाटाणे घातलेले आहेत. तर हिरवे वाटाणे उकडलेले घातलेले आहेत, ते घालून 2 मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर उकडलेला बटाटा घातलेला आहे, जवळपास 3 ते 4 बटाटे घेतलेले आहेत. ते व्यवस्थित परतून घ्यायचे आणि परतताना त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी कलरसाठी हळद घालायची आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं वाफ काढायची आहे. जोवर या मिश्रणाला वाफ येते तोवर आपण आपला पीठ तयार करून घेणार आहोत समोस्याच्या पारीसाठी. तर इथे 2 वाट्या मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडासा ओवा घालायचा आहे, हातावरती चुरून घालायचा म्हणजे ओव्याची टेस्ट खूप छान येते आपल्या समोस्याला. त्यानंतर इथे बघू शकता 2 चमचाभर असं तेल घेतलेलं आहे. आता नॉर्मल तेल आहे. सर्व पिठाला व्यवस्थित चोळून चोळून लावून घ्यायचं म्हणजे आपले जे समोसे आहेत ना असे खुसखुशीत तयार होतील. तर इथे व्यवस्थित आपण 2 मिनटं तरी व्यवस्थित हा पीठ चोळून घ्यायचा म्हणजे प्रत्येक पिठाच्या कणाला तेल लागतं आणि आपला समोसा मस्त खुसखुशीत होतो. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत. तर आपण चपातीला करतो ना अगदी तसंच पीठ तयार करायचं आहे. फक्त म्हणजे एकदम पातळ न करता एकदम थोडंसं असं नॉर्मल करायचं. पुरीला आपण करतो ना अगदी तसंच पीठ तयार करायचं. त्यानंतर इथे बघा आपलं जे समोस्याचं आतलं सारण आहे ते देखील तयार झालेलं आहे. वरना भरपूर कोथिंबीर घालून मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता तुम्ही कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार थोडी कमी जास्त घालू शकता. त्यानंतर इथे बघा छोटासा गोळा घेतलेला आहे, कारण आपण मिनी समोसे तयार करतोय त्यामुळे छोटासा गोळा घेतलेला आहे.
जर तुम्हाला मोठे मोठे समोसे तयार करायचे असतील तर तुम्ही अजून थोडा मोठा गोळा देखील घेऊ शकता. आता आपण पोळी लाटून घेणार आहोत. तर आपण नॉर्मल चपाती लाटतो ना, त्यापेक्षा थोडं जाड अशी पोळी लाटायची, म्हणजे समोस्याची जी पारी असते ना ती एकदम म्हणजे अशी कडक होणार नाही. तर इथे बघा, मधनं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे एका पोळीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि आईस्क्रीमचा कोन असतो ना, अगदी तसाच कोन तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा कोन तयार झालेला आहे. आणि आता यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. तर छोटासा म्हणजे मिनी समोसा करतोय म्हणून छोटा कोन तयार केलेला आहे. तर यामध्ये आपण जे सारण आहे एक चमचाभर भरून घ्यायचं आणि वरच्या बाजूने हाताच्या साहाय्याने प्रेस करून लॉक करून घ्यायचा आहे आणि आपला मस्त असा मिनी समोसा तयार झालेला आहे. बघू शकता, अगदी इझी पद्धत आहे. तुम्ही अशा प्रकारे जर समोसा केलात तर तुमचा देखील समोसे खूप मस्त आणि टेस्टी होतील आणि मुलांना बाहेरचं खायला देण्यापेक्षा घरातले हे समोसे तुम्ही करून देऊ शकता आणि मुलं तर खुश होतीलच, मुलांसोबत मोठी मंडळी देखील खुश होतील. तर इथे बघा, पुन्हा एकदा एक समोसा मी तुम्हाला करून दाखवते आहे. तर इथे सेम पद्धत केलेली आहे, म्हणजे एक कोन तयार करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये सारण भरून वरच्या बाजूने लॉक करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण बाकीचे समोसे देखील करून घेणार आहोत. बघू शकता, अगदी इझिली होतात, म्हणजे एक पोळी लाटलात ना तर दोन समोसे होणार. तर चला आता आपण हे समोसे करून घेऊया फ्राय. तर फ्राय करण्यासाठी मी इथे तेल ऑलरेडी गरम करत ठेवलं होतं. तेल एकदम मीडियम फ्लेमवर ठेवायचं आणि समोसे घालताना म्हणजे 7-8 समोसे एकदम घालायचे, म्हणजे जितकी तुमची कढई असेल ना, कढई फुल करायची, म्हणजे समोसा फुलत नाही. म्हणजे आपण करंजी वगैरे, सॉरी पुरी वगैरे करताना कशी पुरी फुलते ना, तसं काही होत नाही आणि मस्त असे खुसखुशीत समोसे होतात. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर करा ही प्रोसेस. जितकं लो टू मीडियम फ्लेमवरती तुम्ही समोसे व्यवस्थित परतून घ्याल ना, तितकेच खुसखुशीत असे हे समोसे आपले तयार होणार आहेत. बघू शकता आपले समोसे मस्त तयार झालेले आहेत. तर चला टिफिन पॅक करूया. तर आजच्या टिफिनसाठी मी दिलेली आहे मस्त अशी भेंडीची भाजी, वरना मस्त कोथिंबीर घातलेली आहे, सोबत दिलेल्या आहेत चपात्या आणि सोबत देणार आहे मस्त आपले समोसे. आणि समोस्यांसोबत मी दिलेली आहे चिंचेची चटणी. ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे, इंटरेस्टेड असाल तर नक्की बघा. आणि समोसा आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा फ्रेंड्स. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा फ्रेंड्स. बाय.